दररोज फक्त एक लसणाची पाकळी खाल्ली तर शरीरात असे बदल होतात की तुम्ही स्वतःच थक्क व्हाल. ही छोटीशी गोष्ट, पण परिणाम मात्र जबरदस्त. चला जाणून घेऊया लसूण खाण्यामागचं खरं विज्ञान आणि आरोग्याचं गुपित. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अशा एका साध्या पण अत्यंत औषधी पदार्थाबद्दल, जो आपल्या स्वयंपाकघरात रोज वापरला जातो, पण त्याचे फायदे मात्र फार थोड्यांना माहीत असतात. होय, तो म्हणजे लसूण. लसूण फक्त चवीसाठी नाही, तर आरोग्यासाठी वरदान आहे. आयुर्वेदात लसणाला रसोन म्हटलं गेलं आहे आणि त्याला नैसर्गिक औषध मानलं गेलं आहे. 1. लसूण नैसर्गिक अँटीबायोटिक. लसूणामध्ये ॲलिसिन नावाचं संयुग असतं, जे बॅक्टेरिया, विषाणू आणि फंगल इन्फेक्शन विरुद्ध लढतं. म्हणूनच जुने वैद्य सांगायचे, सर्दी, खोकला, ताप, घशात दुखणं, लसणाने सगळं बरं होतं. 2. हृदयासाठी वरदान. लसूण रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजे LDL कमी करून चांगलं कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL वाढवतो. तो रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतो आणि रक्तप्रवाह सुरळीत ठेवतो. दररोज 2 पाकळ्या लसूण खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका 20% कमी होतो, असं संशोधन सांगतं. 3. रक्तदाब नियंत्रणात ठेवतो. लसूण शरीरातील नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवतो, ज्यामुळे रक्तवाहिन्या सैल होतात आणि रक्तदाब नैसर्गिकरित्या कमी राहतो. उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी तो सर्वोत्तम घरगुती उपाय आहे. 4. रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. दररोज कच्चा लसूण खाल्ल्याने शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. हिवाळ्यात सर्दी, खोकला, व्हायरल फ्लू आणि घशातील संसर्ग टाळण्यासाठी लसूण उत्तम आहे. त्यात व्हिटॅमिन C, B6 आणि मँगनीज भरपूर असतं. 5. पचन सुधारतो आणि ॲसिडिटी कमी करतो. लसूण पोटातील पाचक रसांची निर्मिती वाढवतो. तो वायू, फुगलेपणा, ॲसिडिटी आणि अपचन दूर करतो. आयुर्वेदानुसार तो अग्निवर्धक आहे, म्हणजे पचनशक्ती वाढवतो. 6. मेंदूला ताजेतवाने ठेवतो. लसूणातील अँटीऑक्सिडंट्स मेंदूच्या पेशींना फ्री रॅडिकल्सपासून वाचवतात. हे अल्झायमर आणि डिमेन्शियासारख्या आजारांपासून संरक्षण देतात. 7. वजन कमी करण्यात मदत करतो. लसूण शरीरातील फॅट बर्निंग एन्झाईम सक्रिय करतो. तो मेटाबॉलिझम वाढवतो, ज्यामुळे फॅट जलद गतीने जळतं. जर तुम्ही वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत असाल तर सकाळी रिकाम्या पोटी 2 पाकळ्या कच्चा लसूण आणि कोमट पाणी हा परफेक्ट उपाय आहे. 8. त्वचा आणि केसांसाठी चमत्कार. लसूणातील सल्फर आणि झिंक त्वचेतील इन्फ्लेमेशन कमी करतात. तो पिंपल्स, ॲक्ने आणि ब्लॅकहेड्स कमी करतो. केसांसाठी लसूण तेल लावल्याने केस गळणे कमी होतं आणि मुळांपर्यंत पोषण मिळतं. 9. डिटॉक्सिफिकेशन.
लसूण शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतो. तो यकृताचं संरक्षण करतो आणि त्याच्या कार्यक्षमतेत सुधारणा करतो. 10. लसूण कसा आणि केव्हा खावा? सकाळी रिकाम्या पोटी 2 पाकळ्या कच्चा लसूण आणि कोमट पाणी पिणं सर्वात प्रभावी आहे. जर कच्चा लसूण सहन होत नसेल तर दूध किंवा मधासोबत घ्या. लसूण शिजवण्यावर ॲलिसिन कमी होतं, त्यामुळे जास्तीत जास्त फायदे हवे असतील तर थोडा कच्चा लसूण आवश्यक आहे. सावधगिरी आणि अपाय. जास्त लसूण खाल्ल्यास पोट जळजळ, तोंडाचा वास किंवा रक्त पातळ होऊ शकतं. ज्यांना ॲसिडिटी, अल्सर किंवा रक्त पातळ करणारी औषधं चालू आहेत त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. गर्भवती स्त्रिया आणि लहान मुलांनी मर्यादित प्रमाणातच सेवन करावं. मित्रांनो, लसूण आपल्या स्वयंपाकघरात रोज असतो, पण त्यात दडलेले औषधी गुण आज तुम्हाला समजलेच असतील. दररोज फक्त एक पाकळी लसूण तुमच्या शरीरासाठी सुपर शील्डसारखं काम करतं. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नैसर्गिक आरोग्य टिप्स जाणून घ्यायचं असतील तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, तुम्ही लसूण कसा खाता, कच्चा की भाजून?